नमस्कार, आपण पाहत आहात SB9 Marathi, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
पलूस तालुका या ठिकाणी महसूल प्रशासनाच्या माध्यमातून रामानंद नगर या ठिकाणी हटवल्या गेलेल्या झोपडपट्टीबद्दल रामानंद नगर ते जिल्हाधिकारी कार्यालय सांगली या ठिकाणी लोटांगण पदयात्रा मोर्चा दलित महासंघाच्या माध्यमातून काढण्यात आलेला आहे. तालुक्यामध्ये प्रशासनाची माणुसकी संपल्याचा आपल्याला दिसत आहे. गेले 15 दिवस झाले लोक उघड्यावरती राहतात. डोळे शांत करून प्रशासन झोपले की काय? प्रशासनाला याची दखल का घेता येत नाही? प्रशासन देखील एक माणूसच आहे. माणसाची माणुसकी संपल्याचा आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. याकडे महसूल प्रशासनाने लक्ष घालावे आणि तातडीने त्यांचे पुनर्वसन करावे, अशी माहिती डॉक्टर उत्तम दादा मोहिते यांच्याकडून देण्यात आली. असे नाही झाल्यास आत्मदहन करू असा इशारा देखील देण्यात आला. SB9 Marathi bureau report, Sangli.
बेकायदेशीर झोपडपट्टी हटवण्यात आली होती, या संदर्भात चालू आहे. इथून पुढच्या तुमचं जे आत्तापर्यंतचं आंदोलनाचं नियोजन आहे आणि इथून पुढचं जे तुमचं आंदोलनाचं नियोजन आहे त्या संदर्भात तुमच्याकडून थोडक्यात माहिती आम्हाला सांगा.
आज आम्ही पलूस येथून रामानंद नगर येथून सकाळी लोटांगण पदयात्रा चालू केली आणि मला वाटते आज आम्ही जवळजवळ दुपारपासून एक 20-25 किलोमीटर चालत आलो आहे. आज या आंदोलनाची सुरुवात झाली. प्रशासनानं सकाळपासून आंदोलन चालू असल्यापासून पोलीस सोडून आम्हाला दुसऱ्या कुठल्याही प्रशासनाच्या किंवा शासकीय यंत्रणेनं कुणी अधिकाऱ्यांना आम्हाला विनंती केली नाही. तसंच या आंदोलनाची सुरुवात होत असता पलूसच्या सांडगेवाडी या ठिकाणी आले असता आमच्या एका महिलेला म्हणजे चक्कर येऊन छातीत दुखणं चालू झालं असता सुद्धा डॉक्टर सुविधासुद्धा मिळाल्या, ॲम्ब्युलन्ससुद्धा मिळाला नाही. तसेच कुठल्याही सुविधा आम्हाला नाही मिळाल्या नाही, तरीसुद्धा आम्ही आंदोलन या ठिकाणाला आता 5वा मैल नांद्र्याच्या आसपास आलेला आहे. पण हे आंदोलन असंच चालू राहणार आहे आणि पुढं आम्ही तहसीलदार कार्यालयावर, आपले जिल्हाधिकारी कार्यालय सांगली यांच्यावर जात आहे. रात्रीचा प्रवास आमचा चालू झालेला आहे आता आणि हे आंदोलन आम्ही आता कोणत्याही पद्धतीने मागं घेणार नाही. कुणी प्रशासकीय यंत्रणा आम्हाला कोणत्याही हवस, कोणत्याही आशा दाखवल्या तरी आम्ही थांबणार नाही, कारण आता आम्हाला पाहिजेल आहे ते फक्त लेखी आणि आम्हाला आमचा हक्काची जागा, हक्काचं घर पाहिजेल आहे. म्हणून आम्ही आता हे आंदोलन रात्रीत करणार आहोत. आणि सदर प्रशासनाने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारात गेला असता जिल्हाधिकारी साहेबांनी जरी आम्हाला आंदोलनाची दखल घेतली नाही तर आम्ही येत्या काळात आत्मदहनाच्या इशाऱ्याकडे सुद्धा जाईन. आत्मदहनसुद्धा करण्याइतपत आता दलित महासंघाची आणि ह्या पीडित लोकांची तयारी झालेली आहे.
धन्यवाद दादा दिलेल्या माहितीबद्दल. आपण पाहिलं की टोकाचं पाऊल उचलत दलित महासंघाने बेकायदेशीर झोपडपट्टी हटवली आहे. या संदर्भामध्ये टोकाचं पाऊल उचलत आता दादांनी सांगितलं की आम्ही आत्मदहनाचा इशारा देखील आम्ही देऊ, प्रशासनाला याकडे दाद मागू, प्रशासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे असं या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना विनंती करतो. दादा, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. व्हिडिओ.
कोणचा म्हणतोय होत नाही, कोणचा म्हणतोय होत नाही, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.